चला तर आज आपण जास्त पसारा न करता अगदी मोजक्या साहित्यात झटपट बनवून तयार होणारा मस्त मोकळा, मऊ लुसलुशीत आणि चवीला इतका भन्नाट की हॉटेल रेस्टॉरंटच्या चवीला सुद्धा मागे सारेल असा दमदमीत मटर पनीर पुलाव बनवतोय. आणि हो, हा मटर पनीर पुलाव कुकरच्या फक्त एका शिट्टीत बनवून तयार होतो बरं का. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करू. तर त्यासाठी सर्वात आधी इथे मी एक बाउल घेतलाय. यामध्ये मी 2 वाटी बासमती तांदूळ घेतले, ते काढायचे. इथे आपण नेहमी बिर्याणी पुलाव बनवण्यासाठी जो तांदूळ वापरतो तोच मी वापरला आहे. तांदूळ 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. तर इथे पहा, तांदूळसुद्धा मी 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलाय. आता यामध्ये पाणी घालायचं आणि आता झाकण ठेवून हा तांदूळ एक 15 ते 20 मिनटं भिजण्यासाठी बाजूला ठेवायचा. आता तांदूळ भिजतोय तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलाय. पॅन गरम झाला की आता यामध्ये 2 चमचे तूप घालायचं. तुम्ही या ठिकाणी तुपाऐवजी तेल किंवा बटर वापरलं तरीसुद्धा चालेल, पण तुपामध्ये हा पुलाव छान लागतो, चवसुद्धा वाढते, त्यामुळे शक्यतो तुपाचाच वापर करा. तर इथे पहा, 2 चमचे तूप मी पॅनमध्ये काढून घेतले. आता हे तूप आपल्याला पूर्णपणे वितळवून घ्यायचं आहे. तर इथे पहा, तूपसुद्धा पूर्णपणे वितळलंय. त्यानंतर इथे मी 100 ग्रॅम पनीर असे चौकोनी क्यूब्समध्ये कट करून घेतले. आता हे सर्व पनीर यामध्ये काढायचं. सर्व पनीरचे क्यूब्स तुपामध्ये घातले की आता मीडियम टू लो फ्लेमवरती छान अलटीपलटी करत आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत हे पनीर क्यूब्स तळून घ्यायचे आहेत. पनीर जेव्हा तुम्ही तुपामध्ये सोडाल ना तेव्हा लक्षात ठेवा, तूप छान गरम झालेलं असायला पाहिजे, नाहीतर मग पनीर खाली चिटकून राहतं आणि त्याचे तुकडे पडतात. तर इथे पहा, अलटीपलटी करत दोन्ही बाजूनी हे पनीर क्यूब्स मी छान सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करून घेतले आहेत. तुम्ही या पनीरचा रंग पाहू शकता, जास्त लालसर होईपर्यंत सुद्धा पनीर परतायचं नाही. आता हे जे फ्राय करून घेतलेलं पनीर आहे ते एका ताटामध्ये आपण काढून घेऊयात. तर इथे पहा, सर्व फ्राय केलेलं पनीर मी एका ताटामध्ये काढून घेतले. त्यानंतर आता पॅनमध्ये थोडंसं तूप शिल्लक आहे. आता त्या तुपामध्येच इथे मी 10 ते 12 काजू घेतले होते, त्याचे असे 2 भाग करून घेतले आहेत आणि मध्यम आकाराचे तुकडेसुद्धा केले आहेत. ते काजू यामध्ये घालायचे, हलका लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचे. तर इथे पहा, काजूसुद्धा मी तुपामध्ये हलकासा लालसर रंग येईपर्यंत परतून घेतले आहेत. त्यानंतर आता त्याच तुपामध्ये इथे मी एक 2 ते 3 चमचे मनुके घेतले आहेत, ते सुद्धा घालायचे आणि मनुकेसुद्धा मंद आचेवरती तुपामध्ये छान फुलेपर्यंत परतून घ्यायचे. तर इथे पहा, मनुकेसुद्धा छान फुलेपर्यंत मी तुपामध्ये परतून घेतले आहेत. आता हे मनुकेसुद्धा आपण काढून घेऊयात. तर इथे आपलं पनीर फ्राय करून झालंय, काजू आणि मनुकेसुद्धा छान भाजून झाले आहेत. आता आपण पुलाव बनवायला घेऊयात. तर पुलाव आपण कुकरमध्ये बनवतोय, त्यासाठी इथे मी गॅसवर कुकर गरम करायला ठेवलाय.
कुकर गरम झाला की आता यामध्ये 2 चमचे तूप घालायचं. तुपासोबतच मी या ठिकाणी तेलाचा सुद्धा वापर करणार आहे, पण जर तुम्हाला फक्त तूप वापरायचं असेल तर 4 चमचे तुपाचा वापर करा. तेल वापरायचं असेल, तूप नसेल वापरायचं, फक्त तेल वापरलं तरीसुद्धा चालेल. मी या ठिकाणी 2 चमचे तेल आणि 2 चमचे तूप वापरले. तेल गरम झालं की यामध्ये काही खडे मसाले घालायचे. त्यामध्ये 2 तमालपत्र, 4 लवंगा, 1 स्टार फूल, 1 दालचिनीचा तुकडा, 1 मोठी वेलची, 4 काळी मिरी, 4 हिरवी वेलची आणि 1 चमचा यामध्ये जिरे घालायचे. खडे मसाले तेलामध्ये परतून घेतले की आता यामध्ये इथे मी एक मोठा चमचा खलबत्त्यामध्ये जाडसर कुटून घेतलेली आलं लसणाची पेस्ट घेतली आहे, ती घालायची. त्यासोबतच 5 हिरव्या मिरच्या मधून चिरून घेतल्या आहेत त्या घालायच्या आणि एक मोठा कांदा उभा पातळ चिरून घेतलाय तो घालायचा. आणि आता आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि कांद्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत हे सर्व साहित्य आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर इथे पहा, आलं लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि कांद्याचा हलकासा रंग बदलेपर्यंत सर्व साहित्य मी परतून घेतले. आता यामध्ये आपल्याला काही भाज्या घालायच्या आहेत. त्यामध्ये इथे मी एक गाजर अशा चौकोनी तुकड्यामध्ये चिरून घेतले ते घालायचं. मूठभर बीन्स चिरून घेतली आहे ती घालायची. अर्धी वाटी इथे मी हिरवा मटार घेतलाय तो घालायचा. मटार मी या ठिकाणी फ्रोझन वापरतीये, तुम्ही ताजा वापरला तरी भाज्या आपण मध्यम आचेवरती एक 2 ते 3 मिनिटं परतून घेऊयात.
आणि आता या
आपण या ठिकाणी मटर पनीर पुलाव बनवतोय, त्यामुळे बाकीच्या भाज्या नाही घातल्या तरीसुद्धा चालतील किंवा आवडत असतील तर दुसऱ्या भाज्यासुद्धा तुम्ही आणखी यामध्ये घालू शकता. त्याचप्रमाणे भाज्या परतून घेत असताना त्या जास्त वेळ परतायच्या नाही, थोडासा कच्चेपणा त्यामध्ये राहिलाच पाहिजे, कारण आपण कुकरच्या शिट्ट्यासुद्धा करून घेणार आहोत. आता भाज्या परतून होत आहेत तोपर्यंत जे तांदूळ आपण पाण्यामध्ये भिजत ठेवले होते त्यातलं पाणीसुद्धा आपण काढून घेऊयात. तर इथे पहा, फक्त 20 मिनिटं हे तांदूळ मी छान असे भिजवून घेतले आहेत. तांदूळ हातामध्ये घेतल्यानंतर नखानी हलकासा दाबला तरी याचे 3 तुकडे होत आहेत, म्हणजे तांदूळ छान परफेक्ट असा भिजला गेलाय. तर इथे तांदळातलं सर्व पाणी मी काढून घेतलं आहे. तांदळातलं पाणी काढून होईपर्यंत इथे तुम्ही पाहू शकता भाज्यासुद्धा अगदी छान परतल्या गेल्या आहेत. आता काय करायचं, गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि जो तांदूळ आपण भिजवून घेतला आहे तो भिजवून घेतलेला सर्व तांदूळ यामध्ये काढून घ्यायचा. जेव्हा कधीही तुम्ही जिरा राईस, एखादा पुलाव किंवा बिर्याणी बनवत असाल ना, तेव्हा कमीत कमी 15 ते 20 मिनिटं तरी तांदूळ नक्की भिजवून घ्या. यामुळे तांदूळ छान फुलतो आणि मोकळा तयार होतो. तर इथे पहा, सर्व तांदूळ मी या भाज्यांमध्ये काढून घेतलाय. आता यामध्ये एक सिक्रेट मसाला टाकायचा, तो म्हणजे इथे मी 1 चमचा गरम मसाला घेतलाय. गरम मसाल्यामुळे या पुलावला चव खूप छान येते. बाकी कोणतेही पावडर मसाले आपण यामध्ये वापरणार नाहीये. आणि जे काजू आणि मनुके आपण तुपामध्ये भाजून घेतले होते ते सुद्धा याच स्टेपला यामध्ये घालून घ्यायचे.
गरम मसाला घातल्यानंतर आता हलक्या हाताने सर्व भाज्या, तांदूळ, मसाला आपल्याला एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे तांदूळ मिक्स करून घेत असताना तुम्ही पाहू शकता अगदी पटपट करायचा नाहीये, तर हलक्या हाताने करून घ्यायचा आहे. तांदूळ जर हलक्या हाताने मिक्स न करता अगदी पटपट करून घेतला ना तर तांदूळ तुटू शकतो. तर इथे पहा 1-2 मिनटं मध्यम आचेवरती सर्व साहित्य मिक्स करून मी परतून घेतलं आहे. आता यामध्ये पाणी घालायचं. तर इथे मी ज्या वाटीने मोजून तांदूळ घेतला होता त्याच वाटीने मोजून यामध्ये पाणी घालायचं आहे. तर आपण हा पुलाव कुकरमध्ये करतोय, त्यामुळे इथे मी ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतला होता त्या वाटीने 3.5 वाटी इतकं पाणी घालतीये. जर तुम्ही हा पुलाव एखाद्या कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये करत असाल तर 2 वाटी तांदळासाठी 4 वाटी पाणी वापरायचं. पाणी घातल्यानंतर आता चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर सर्व साहित्य एकदा एकसारखं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व साहित्य छान एकसारखं मिक्स करून घेतलं की आता या पुलावचा मेन इन्ग्रेडियंट म्हणजे पनीर. तर जे आपण पनीर फ्राय करून घेतलं होतं ते भाज्यांसोबत परतून न घेता सर्व साहित्य परतून घेतलं, त्यामध्ये पाणी घातलं की जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतेय त्या पद्धतीने वरून असं हे ठेवून घ्यायचं. म्हणजे काय होतं, पनीर जास्त शिजलंसुद्धा जात नाही, छान सॉफ्ट राहतं आणि भाज्यांचा मसाल्यांचा फ्लेवरसुद्धा आतपर्यंत पनीरमध्ये जातो. तर इथे पहा सर्व पनीर मी अशा पद्धतीने ठेवून घेतलंय. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, कुकरचं झाकण लावायचं आणि मध्यम आचेवरती कुकरची फक्त एक शिट्टी करायची. कुकरची शिट्टी झाली की गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा. 1-2 मिनटं मंद आचेवरती शिजवून घ्यायचं, गॅस बंद करायचा, कुकर पूर्णपणे थंड करून घ्यायचा. आणि झाकण काढल्यानंतर तुम्ही हा मटर पुलाव पाहू शकता, काय टेम्पटिंग दिसतोय ना. आणि भाताचा शीत ना शीत तुम्ही पाहू शकता छान वेगळा झालाय, अजिबात भात चिकट झालेला नाहीये. आणि दिसायला सुद्धा तुम्ही पाहू शकता इतका सुंदर दिसतोय की बघता क्षणी जेवावंसं वाटेल, भूक नसेल तरी भूक लागेल. आता हा मटर पनीर पुलाव आपण सर्व करूया. सर्व करताना सुद्धा तुम्ही इथे पाहू शकता भाताचा प्रत्येक शीत ना शीत वेगळा आहे, अगदी मोकळा मऊ लुसलुशीत हा मटर पनीर पुलाव बनून तयार झालाय. आणि या ठिकाणी मी तुम्हाला साहित्याचं जे काही प्रमाण सांगितलं आहे त्यामध्ये 5 ते 6 लोकांसाठी हा मटर पुलाव बनवून तयार होतो. तर या न्यू इयर पार्टीसाठी तुम्हीसुद्धा तुमच्या घरच्या जेवणामध्ये हा मटर पनीर पुलाव या पद्धतीने नक्की बनवून पहा. याच्यासोबत खाल्ला जाणारा रायता, त्याची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा, ती रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. आणि तुम्हाला आजचा हा रेसिपी व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.
एक लाईक नक्की करा. अशा आणखीन रेसिपी व्हिडिओज पाहायचे असतील तर ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओजसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप.